तुझा बड्डे येतोय ना, मग तुझ्या बड्डेसाठी तू म्हणालीस की तुला कपडे घ्यायचे, शॉपिंग करायचे, त्याच्यासाठी मला असं दिवस रात्र काम करावं लागतं.
गुलाबी मन रंगलं, माझं प्रेम काय राहिलं अधुरं.
Good morning guys and welcome back to the channel. आज Weekend आहे. Weekend चे पण काही आपले प्लॅन्स तर चालू आहेत. किती सक्सेसफुल होत आहेत किती नाही अमिताच सांगू शकते. पण अमितानी सकाळी सकाळी जी सुरुवात केली आहे ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, मेथी खराब केली.
काय
दाखव काय केलं.
खराब केली?
मग एक तर तू आणताना चुकीची आणली मेथी, मग
नाही नाही, आधी दोन तीन दिवस झाले ना आता, म्हणून मग ती जरा थोडीशी खराब झाली आहे.
खराब झाली, पाण्यात भिजवून ठेवली होती.
मी नाही ठेवली, त्या माणसाने ठेवली होती आणि माझ्या लक्षात नाही आलं.
प्लस परवा मला म्हणाली की अंडी घेऊन ये, त्याच्यातले दोन अंडी पण तू खराब करून टाकली.
मी नाही केली, <laughs> माझ्याकडनं एक खराब झालं.
मग कस काय?
ते मी काय केलं माहितीये का, ते अंडा असं फोडत होतो ना, फोडत असतो ना आपण, मग ते असं मी जोरात मारलं सुरीनी, आणि ते सुरीनी मारल्यावर म्हणजे मला ते कळालं नाही की किती त्याच्यावरती ते अजून तुटलंय ते.
हम्म.
मी परत अजून एक दोन जोरात मारले, ते अर्ध जे आहे ते बेसिनवरच पडलं, म्हणजे अर्धा भाग तुटून ते दोन वेगवेगळे झालं.
हम्म.
नंतर डायरेक्ट बेसिनला, मी बेसिनच्या इथे धरलं होतं ना ते, कारण त्याचा चुरा पडतो म्हणून.
हम्म. तर एक अंड तसं घालत होता आणि दुसरं अंड तिने त्या अंड्याला क्रॅक गेला होता, तिला दिसलं नाही वाटतं, तसंच तिने ते टाकून दिलं कुकरमध्ये आणि ते पण अंड तसंच फुटून गेलं.
ए मला नाही माहिती ते,
घरातल्या बाईचं लक्ष नाही कुठंच, सो नुसतं नुकसान होती, नुकसान नुकसान होती नुकसान. पैसे काय झाडाला येतात का?
मला नाही माहिती. जसं आता अनिरुद्ध बोलला होता सकाळी की आम्ही बाहेर जाणार होतो, पण अजून आमचा प्लॅन फिक्स झालेला नाही, कारण अनिरुद्ध ऑफिसचं काम करतोय. काय काम करतोय अनिरुद्ध? म्हणजे कामच करतोय, पण आज संडेचं पण का काम करतोयस तू?
ऑन कॉल आहे मी.
On call? पण तुला तर कॉल नव्हता आला.
कॉल नाही आला, पण मी ऑन कॉल याच्यासाठी घेतला कारण की तुझा बड्डे येतोय ना, मग तुझ्या बड्डेसाठी तू म्हणालीस की तुला कपडे घ्यायचे, शॉपिंग करायचे, त्याच्यासाठी मला असं दिवस रात्र काम करावं लागतं, ऑन कॉल घ्यावं लागतं.
<laughs> आई शपथ. अनिरुद्ध, मी कधी म्हणलं मला असं काही कर?
तूच म्हणाली माझा बड्डे येतोय, काय करणार माझ्या बड्डेसाठी?
मी असं काहीच बोललेलं नाहीये, हा खोटं बोलतोय. आरती तू सांग.
खरं बोलतोय तो.
आरती कधीतरी माझी बाजू घेत जा.
आताच म्हणले मला, आताच म्हणलीस तू मला शॉपिंग करायची आहे खूप सारी.
हा <laughs> अरे कधी नाही ते चुकून बोलले एकदा, तर लगेचच हिने मला पकडलं, पण ते सोडून मी कधीच बोलत नाही त्याला. आणि ते जाऊ देत. आज संध्याकाळचा प्लॅन होता, मला सकाळी सकाळी अनिरुद्ध म्हणाला की आपण जाऊया सकाळी बाहेर कुठेतरी, मग त्याचं काय झालं?
आता मला काय माहित.
आज स्नेहाचा कॉल नाही आला, सॉरी. ॲक्च्युली स्नेहा कुठेतरी अडकली असं मला वाटतं.
स्नेहाने प्लॅन फ्लॉप केला.
स्नेहाने प्लॅन ड्रॉप नाही केला. ॲक्च्युली स्नेहाचं काहीतरी प्रॉब्लेम आहे, म्हणजे तिला काहीतरी काम आले की काय मला माहीत नाही, तर ते अजून माझं बोलणं झालेलं नाही आहे. सो आता स्नेहामुळे ॲक्च्युली आम्ही मूवीचा प्लॅन करत होतो, पण आता स्नेहाच नाही आहे, तर आमचा आता बघूया काय प्लॅन होतोय.
आता मी बसायचा प्लॅन.
<laughs> इग्नोर करा हे तुम्ही, इग्नोर. आवरा यांना आवरा.
आम्ही
मी किती सज्जन आहे बघा.
झूठ पे झूठ, झूठ पे झूठ बोलती जा रही है, शर्म नहीं आती? जिस दिन से मिली है उस दिन से झूठ पे झूठ बोलती जा रही है। शक्ल देखो कितनी भोली है, लेकिन अंदर से लोमड़ी है।
आम्ही बार टेबलवरती उभं राहून पितो, बसत नाही.
बस आता हे सगळं व्लॉगमध्ये टाकायचं का आपल्याला?
जैसा इंसान अंदर से है वैसा ही बाहर से है.
झूट मत बोलो.
झूठ नहीं बोल रहे.
हा मस्त.
बरं जाऊ देत, आपला प्लॅन काय?
आता आंघोळ कर आधी, दोन दिवस झाले आंघोळ नाही, ती बघ पहिले.
जेवण तर झालेलं आहे. मी कालच आंघोळ म्हणजे काल केली, आजची नाही झाली. <laughs> म्हणजे मी काल केली आहे, आजची आता बाकी आहे. आता जाणार आहे ना,
कालच्या आधी दोन दिवस आंघोळ नव्हती केली, त्याचं काय?
पण ते आता कन्सिडर करायची काय गरज आहे?
अरे ती पाणी वाचवतीये.
मी पाणी नाही वाचवत आहे, मला काल जमली नाही आंघोळ करायला. तू सांग.
एकदा म्हणती काल आंघोळ केली, आता म्हणती काल जमत काल जमली नाही आंघोळ करायला.
काल नाही, परवा नाही जमलं. हां, ॲक्च्युली आरतीला जायचंय बीडला.
सोमवारी जा.
काय म्हणाली आरती, तू कधी जाणार आहे?
हा,
जायचं मला तसं कालच होतं, परत आजवरती आलं, आता परत सोमवारी कर.
हम्म हम्म
ती म्हणली सोमवारी कर, परत म्हणली मंगळवारी कर, म्हणून मी आता त्याला मंगळवारी सांगितलं तर ती म्हणते आता बुधवारी करायचं असतं ना मग.
<laughs> बरं जाऊ दे, बुधवार पण नको, सोमवार पण नको, नेक्स्ट सॅटर्डे कर. आता अनिरुद्ध बोलला ना एक आठवडा.
सॅटर्डे नको, परत शनिवारी Weekend होतो ना.
संडे. हां, मग संडे रात्री कर.
अरे बापरे,
पुढचं संडे.
आहे काम तर संडे रात्री का?
हां, मग मी तेच म्हटलं.
पुढचं संडे रात्री.
मग तू वर्क फ्रॉम होम घेत असेल तर मग ती थांबेल की.
वर्क फ्रॉम होम नाही मिळणार मला.
हा वर्क फ्रॉम. अरे मग काय करूया मग?
मग थांबून काय करणार?
अरे हा, मग तुम्हाला काय थांबवलंय?
का म्हणजे सोमवार मंगळवार माझं वर्किंग घर नाही, म्हणजे वर्किंग आहे पण घर नाही.
आहे ना मंगळवार पर्यंत.
हा, पण बुधवार, गुरुवार, शुक्रवार जर तू मैत्रिणीसाठी वर्क फ्रॉम घेऊ
हा मग एक्झॅक्टली यार, तू काय
ए तू माझ्यावर येऊ
शकली नाही तर
करू शकत नाही.
नको लगेचच.
तू कसली मैत्रीण?
ए तू गप. हा मुद्दाम मला हे करतोय हा.
बरोबर आहे ना? मैत्रिणीसाठी तू वर्क फ्रॉम होम घेऊ शकत नाही तर मैत्रिणीला घरी ठेवून हे करते.
तू गप. आरती, तू असं नको करूस.
आम्ही असं करणार तू तीन दिवस तू मैत्रिणीसाठी वर्क फ्रॉम होम नाही घेऊ शकत.
असं काही नाहीये, असं काही नाहीये. अरे मी फक्त वे- अं, दोन दिवस जाईन, एक दिवस सुट्टी घेईन.
झालं मग, तेच झालं ना.
अगं मग दोन दिवसच फक्त जाते.
अख्खा चोवीस तासाचा दिवस कसं काय काढणार?
चोवीस तास? अगं झोपती की नाही? झोपतीसच तू बारा तास. <laughs> जागू नको तू.
तुझ्यासाठी जागते ना मी यार.
तू सकाळी लवकर उठ, मी सकाळी लवकर उठते. ॲक्च्युली गाईज, एक गोष्ट सांगायची होती. आरती आहे ना, उठते किती वाजता माहिती आहे का? बारा एक वाजता.
सकाळी पाच वाजता पहाटे.
सकाळी सात वाजता ती घराच्या बाहेर येते इथं.
आणि काय करते?
काय करते म्हणजे ती सकाळी सात वाजता बाहेर येते, खाली येते, योगा करते, घरातलं काम बिम सगळं काही करते आणि तू दहा वाजता उठते.
<laughs> मला नाही दिसत. बघितला अनिरुद्ध किती बाजू घेतोय होता. ती सकाळी योगा करून येते का?
योगा करते, त्याच्यामुळे ती एकदम स्लिम ड्रीम राहिली
<laughs>
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
एवढी स्लिम राहिली की
होईल होईल.
काय स्लिम? अजून स्लिम?
एवढ्या लवकर उठते मी, एवढं काम करते, तरीही म्हणते बारा वाजता उठते.
काय काम केलं तू उठल्यापासून?
घरातलं सगळं तर काम करते.
आई शपथ.
आम्ही तर माझ्याकडनं सगळं काम करून घेते.
आई, ए खोटं बोलतेय ही. ही काय पण खोटं बोलतेय.
आम्ही तर माझ्याकडनं सगळं काम करून घेते.
ओके गाईज, फायनली आमचा प्लॅन झालेला आहे कुठेतरी जायचा.
चार वेळा चार वेळा भांडणं करून प्लॅन झालेला आहे. हीच भांडखोर बाई भांडली माझ्याबरोबर.
काही पण. मी काय म्हणले? काही पण बोलतो हा. यानेच डिसाईड नव्हतं केलं बरं का. आणि आता आरती पण आवरती आहे. आज दिवसभर थोडासा आराम केलेला आहे आणि मग आता निघतोय आम्ही कुठेतरी बाहेर, कारण आज संडे आहे, परत उद्यापासून वर्किंग, तर थोडंसं रिफ्रेशमेंट हवी आहे ना. <laughs> तर ॲक्च्युली कुठे जायचं कुठे जायचं आणि काय करायचं याचंच डिस्कशन चालू होतं. तर फायनली आता आम्ही डिसाईड केलेलं आहे, तर जातोय आता. बघू, अनिरुद्ध आवरायला गेलेला आहे आणि मी मी पण आता आवरेल. तर बघत राहा ब्लॉग. ओके गाईज, तर आम्ही निघालो आहोत आता कोरेगाव पार्कमध्ये.
कुठे चाललाय? कल्याणी नगर.
कल्याणी नगर, सॉरी. <laughs> तर आता ॲक्च्युली लेट आरतीमुळे झालेला आहे.
आहा, माझ्यामुळे <laughs> मी मेकअप करत होते.
दिसतोय तुझा मेकअप आरती.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫਾਂ ਨਾਲ ਡੀਲ ਕਰਨਾ ਆਉਂਦਾ।
आणि आता अनिरुद्धची ड्रायव्हिंग बघा फक्त.
वेळेत पोहोचायचंय,
वेळेत असं
मग काय ऑप्शन नाही आता.
इथे मी नीट बसू पण शकत नाहीये, एवढं डेंजर चालवतोय अनिरुद्ध. काय करू आता मी याच? तर फायनल
कुर्सी की पेटिया बांधलो. कुर्सी की पेटिया ना का कस काय म्हणतात ते?
<laughs> काय म्हणतात आरती?
का सॉरी
कुर्स
एअर होस्टेस काय बोलतात?
कुर्सी कुर्सी की पेन.
कुर्सी की पेटिया बांधलो.
अच्छा, कुर्सी की पेटियां बांध दो, इसी का आवाज आ रहा है.
हा ठीक आहे, आता तेच करावं लागणार आहे.
ब्रेक डान्स चालू आहे माझा मागे, फुल ब्रेक डान्स होतो इकडे इकडे.
ऐक
अर्जंट ब्रेक मारला नाही ने आणि इथे असेल, इथे मधोमध.
आणि तुझी इच्छा आहे की नाही आम्ही गाडीत बसावं की नाही?
मला तुम्हाला वेळेत न्यायची इच्छा आहे.
त्याला घाई आहे लवकर तिथे जायची.
वेळेत, पण तू वेळेत नाही पण व्यवस्थित नाही.
त्याचा लाईव्ह परफॉर्मन्स चाललाय ग,
माझ्यावर का ट्रायल पण?
त्याचा लाईव्ह परफॉर्मन्स मिस होतोय तिकडे, म्हणून घाई चालली त्या.
ट्रायल या जनतेवरती आहे, मासूम जनतेवरती, तुझ्यावरती आरतीवरती नाहीये.
हो ग,
आपल्याला फुलेल एअरबॅग, त्यांना काय आहे? आपली एअरबॅग ओपन होईल ग, त्यांचं काय पुढच्यांचं.
आपले नाही आरती, फक्त दोनच आहेत गाडीला.
ठीक आहे, मी इकडे होऊन जाईल, मागचा वाचतो.
त्यामुळे ऐ ग, तुम्ही बघितलं असेल तर अनिरुद्धची ड्रायव्हिंग बघा फक्त.
पुढून गाडी ठोकल्यास मागचा वाचतो ग.
नाही नाही, एअरबॅग्स दोनच आहेत आरती, त्याच्यामुळे आहे ना दोन एअरबॅग्सला.
ती माझी नानी रुची आहे.
अगं मागे नाहीये, त्या पुढेच आहेत दोन.
मी अशी इकडे येईल ना झालं की.
नाही पुढे दोन आहेत, तुझा विचार करतो फक्त. अरे गाईज, आता आम्ही क्रॉस करतोय रोहन मिथिला. तर ऍक्च्युली रोहन मिथिला म्हणजे आमच्या इथे खूप आठवणी आहेत. Miss you Himani. इथे हिमानी राहायची ऍक्च्युली, आणि आता मी रोज इथून जाते येते, माझा ऑफिसचा रूट हाच आहे ना, तर मला इथून जाताना नेहमी हिमानीची आठवण येते.
हाऊस मध्ये ऑल क्रेडिट गोज टू नाही नाही all credit goes to me only obviously, कारण मीच लवकर गाडी चालवली ना.
मागे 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 गाडी.
तिथे मला त्रास किती झाला त्यात गाडी किती जल्दी चालवली, फास्ट चालवली.
त्रास काय झाला तुला? अरे त्रास तुम्हाला नाही, त्रास जनतेला झाला असता, पण मी वाचवलं त्यांना फायनली.
अनिरुद्ध,
काय
आपण अफेअर्सला येणार होतो का?
अमू हाऊस अफेअर्स एकच आहे.
अरे मला वाटलं ते वेगळे आणि हे वेगळे, मला वाटलं ते वेगळे आणि हे वेगळे.
नाही, दोन्ही सेमच.
नकळत का पण हे माझं मन का रे तुटलं, विसरू मी कसा मधाळ त्या राती, तरी जीव कणकण माझा तुझ्यासाठी हा तळमळतो. गुलाबी त्या राती मन माझं कसं हे बावरलं, जरी फुटलं मन लुटलं, माझं प्रेम काय राहिलं अधुरा. जरा जरा मी आज भलो कधी भार भलो, ना तुला कळलं प्रेम हे किती सुंदर ग, मन धुंदल हा तुझ्यासाठी.
Okay, finally it's pack. किती वाजले अमू?
सॉरी, माझ्याकडे पण वॉच आहे.
वॉच आहे पण चालतंय का?
ऑब्विसली साडेबारा.
साडेबारा वाजता निघालोय आता घरी, दोन महिलांना घेऊन.
दोन महिला येताना महिला नव्हत्या का?
नाही,
दोन महिला, दोन दोन यंग महिला.
आता रिस्पॉन्सिबिलिटी आली ना.
हे इथे पण छान येईल.
इथे पण फोटोज चांगले येतील का?
हम्म, छान येईल तिला फोटो काढायला.
ओके,
आरती काय उड्या मारते?
तुला पण फोटो काढायचे आहेत का मग?
नाही, मी काढले. आम्ही जेवण वगैरे केलं छान रेस्टॉरंटमध्ये तिथे, जसं तुम्ही पाहिलं. आणि अजून काय, आता आपलं विमाननगरला जायचा प्लॅन आहे का?
हा, जायचा प्लॅन तर आहे, जाऊ जरा.
ठीक आहे, बघूया पुढे, बघत राहा व्लॉग.
आज म्हणलं कुछ तो तुफानी कर देते, म्हणून आता गाडी चालवते Aarti.
Hello, first time automatic. हा,
फर्स्ट टाइम ऑटोमॅटिक आणि थार.
जमते का आता?
जमेल ना, काय झालं नाही जमायला.
आणि घाबरत किती होती.
काय नाही अरे, स
I try.
एवढं काय अवघड नाही अरे, उलट ही खूप इझी आहे ऑटोमॅटिक.
ऍक्च्युली इझी वाटते, थोडंसं जजमेंटसाठी.
रिलॅक्स बस.
ओके, फर्स्ट टाइम हातात घेतली ना, सो
जजमेंट आलं ना बस. आता हिचं आहे ना लेफ्ट साईडचं पण दिसतं आणि राईट साईडचं पण दिसतं, त्याच्यामुळे हे खूप Easy पडतं.
हां, एक्झॅक्टली, that is plus. मी सीट थोडंसं
ब्रेकचं एक जजमेंट घे बरं. ब्रेक मारून बघ ना.
बापरे, मी मागे सरकून
ब्रेक मारून बघू.
हां
बसते.
आपला इथूनच टर्न आहे ना?
हां, ब्रेक मार आधी, ब्रेक मार ना.
कशासाठी?
अरे जजमेंट जजमेंट केला.
ब्रेक मार.
ओके, हां, फिरव लेफ्टला. ओहो,
हिमानी सारखा ब्रेक नाही मारला नशीब.
का?
मी मी ॲक्च्युली याच्यासाठी विचारलं कारण
हा,
ब्रेक मारून बघ.
की मी एकदा असंच हिमानीला म्हणलं होतं की ओके हिमानी ब्रेक मारून दाखव. हिमानीनं जे ब्रेक मारला का, खतरनाक ब्रेक.
नाही नाही, ती मारतच नव्हती ब्रेक. हा सारखं तिला ब्रेक मार ब्रेक मार, ती म्हणली लो ब्रेक.
तिने जो ब्रेक मारला का, लिटरली तिनं अमिताचा दादा ओटातून रक्त काढलं. ओहो,
आता इथून कशी चालवते बघू. अरे वा, चांगली चालवते, चांगली चालवते,
I am relax only.
चांगलं चालवते यार. शिकली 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 फायनली.
पोरगी शिकली, प्रगती झाली.